तो लॉग इन करण्यासाठी आपण लोकल सर्व्हरचं नाव लिहितो आणि फक्त फोल्डरचं नाव लिहितो. ते पेज इथं ओपन झालेलं आहे. आता इथं ब्रँडिंग कसं दिसतंय, नाव कसं आलं किंवा पत्ता कसा आला, हा लोगो कसा आला, तर त्यासाठी इथं ॲडमिनमध्येच आपण प्रिंट सेटिंग नावाचं बटन दिलेलं आहे, त्या बटनावरती जाऊया. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण तुमच्या डिटेल्स लिहायला परवानगी आहे. तुम्हाला किती मोठं नाव लिहायचं लिहा. मी मुद्दाम बी आर लिहिलं आहे कारण मला टॅपिंग इन्स्टिट्यूट हा शब्द दुसऱ्या ओळीमध्ये पाहिजे होता, पण बी आर काढून टाकलं तर एका ओळीमध्ये इथे येईल. पत्ता पण टाकला मी इथं व्यवस्थित. आणि इथं मी एक लोगो टाकलेला आहे आयकॉनसाठी, त्याची इथे लिंक आहे. तुम्हाला तुमचा पण लोगो असंच नाव असणार आहे, फक्त पी सीचं नाव तुमचं कदाचित वेगळं असेल. माझ्या पी सीचं नाव इरा आहे म्हणून मी इरा ठेवलं आहे. तुमच्या पी सीचं नाव वेगळं असेल तर वेगळं ठेवा किंवा तुम्ही I P address पण टाकू शकता. प्लस इथं तुम्ही कोणकोणत्या दिवशी सुट्ट्या दिलेल्या आहेत त्याची लिस्ट इथं बनवा. त्यांनी काय होईल, इथं मी सव्वीस बाराला सुट्टी दिली होती, त्याच्यानंतर आता चार तारखेला सुट्टी होती, तर तो संडे सोडतो तरीसुद्धा आपण काय करूया, दोन हजार सव्वीस इथं लिहूया असं, दोन हजार सव्वीस शून्य एक जानेवारी झालं आणि शून्य चार तर रविवारी सुट्टी होती. त्याच्यानंतर परत अकरा तारखेला सुट्टी आहे, तुम्हाला इथं अकरा तारीख लिहायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सुट्टीचं नियोजन केलं. तर विद्यार्थी ॲडमिशन घेतल्यानंतर, हे तर सेव्ह करतो मी, ॲडमिशन घेतल्यानंतर जर मध्ये एखादा रविवार आला तर त्या दिवसाला तो ॲबसेंटी मार्क मानत नाही, तो नंबर ऑफ डेज काउंट करतो की तुमचा विद्यार्थी किती दिवसापासून क्लासला येतोय किंवा किती दिवसापासून अबसेंट आहे. त्यांनी शनिवारी ॲडमिशन घेतलं आणि सुद्धा शनिवारी तो क्लासला आला होता, डायरेक्ट सोमवारी आला तर तो दाखवतो की दोन दिवस तो विद्यार्थी प्रेझेंट आहे, रविवारचा दिवस तो मायनस करून टाकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेटिंगमध्ये डिटेल्स लिहायच्यात.